Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. महाराष्ट्र प्रदेश शिक्षक काँग्रेस कमिटी तसेच पुणे शहर व जिल्हा शिक्षक काँग्रेस कमिटी यांच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त रविवार दिनांक 12 जानेवारी रोजी पुणे जिल्ह्यातील विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिलांचा सन्मान काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रकाश सोनवणे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष अभय छाडेड, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचे राज्य सचिव राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर, पश्चिम महाराष्ट्र काँग्रेस शिक्षक कमिटीचे उपाध्यक्ष सचिन दुर्गाडे, प्रदेश काँग्रेसचे सदस्य व स्वागताध्यक्ष यशराजजी पारखी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे पुणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष विजय कचरे, पुणे जिल्हा काँग्रेस शिक्षक कमिटीचे अध्यक्ष रामप्रभू पेटकर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सदस्य व स्वागताध्यक्ष यशराजजी पारखी, पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस प्रल्हाद गिरमे, पुरंदर तालुका काँग्रेस शिक्षक कमिटीचे अध्यक्ष बाबूराव गायकवाड, कल्पना शेरे, आशुतोष पवार, जालिंदर घाटे, पुष्पक कांदळकर, गुलाबराव नेटके, धोंडीबा तरटे, डॉक्टर कल्याण वाघ, तकदीर सय्यद, सुभाष ससाणे, कमलाकर डोके, प्रियंका नेटके, हरिदास चव्हाण, विठ्ठल रणशूर, अनिता कवठेकर, शैलजा पवार, भारत धावारे, ईश्वर भडकवाड, शैलजा लोखंडे, रत्नाकर जाधव, शिवाजी तलवारे, सुनीता बाबर यांनी केले.
त्यानंतर ॲडव्होकेट विद्या वेळापूरकर मॅडम यांचा सत्कार होतो. त्यानंतर माननीय शालिनी शिंदे मॅडम या सचिव आहे पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी ज्येष्ठ नागरिक संघ, त्यांनी पुढे यायचं आहे. त्यानंतर सुरेखाताई ढवळे अध्यक्षा ज्या प्रहार संघटना पुणे जिल्हा यांनी पुढे यायचं आहे.
त्यानंतर स्नेहल बाळसराफ अध्यक्ष आहेत पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक शिक्षिका संघ, स्नेहल बाळसराफ. सरस्वती सनके, सरस्वती सनके, सरस्वती सनके संस्था प्रतिनिधी सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल सन्मान होतोय. जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. राजश्री सुनील चौरे, राजश्री सुनील चौरे येऊन थांबायचे पुढे. पोलीस कॉन्स्टेबल विशेष शाखा पुणे शहर, राजश्री चौरे ना.
आणि पुरस्कार देत असताना समजा तुम्हाला जे सन्मान चिन्ह दिलं जाणार आहे त्यामध्ये काही बदल झाला किंवा दुसऱ्या कुठल्या पुरस्कार्थीचं सन्मान चिन्ह तुमच्याकडे आलं तर ते तुम्ही नंतर संयोजकांच्याकडून बदलून घेण्याची विनंती करतो. अश्विनी लोखंडे, समन्वयक, कोपीवरची शाळा उपक्रम, सोमेश्वर सहकारी साखर कारखाना, बारामती, पुणे. तिघींना एकत्र बोलवतो मी. आरती गवळी, अनिता ओवाळ, तिघींना विनंती करतो की त्यांनी तिघींनी एकत्र यायचंय. समन्वयक आहेत त्या. तिघींचा सन्मान होतोय. जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. पलीकडच्या बाजूला पायरी नसल्यामुळे याच बाजूनं थोडंसं उतरावं लागतंय. सगळ्यांनी परत मागे येऊन याच बाजूला पायरी असल्यामुळे इकडूनच उतरायचंय. पुढचं नाव मी सांगतो, सुचिता राहुल हरपळे, संपादिका, न्यूज प्रहार साप्ताहिक. सुचिता राहुल हरपळे आहेत का? संपादिका, न्यूज प्रहार साप्ताहिक. पुढचं नाव मी अनाऊन्स करून ठेवतो, ज्योती सोपानराव नाळे, संपादक, दैनिक संध्या, पुणे. छाया काविरे, पत्रकार, मुंबई तक. आता सन्मान होतोय सुचिता हरपळे, संपादिका, न्यूज प्रहार साप्ताहिक. जोरदार टाळ्या वाजवा. आपण शिक्षण क्षेत्रासंबंधित जे जे बाकी पुरस्कार देता येतील त्यामध्ये पत्रकार यांचाही सन्मान करतोय. जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. सुचिता हरपळे मॅडमचा सन्मान होतोय. ज्योती सोपानराव नाळे, संपादक, दैनिक संध्या आले. ज्योती मॅडम. छाया काविरे यांचा सन्मान होतोय. त्यानंतर सीमा चोपडे, सीमा चोपडे, संपादक, महाराष्ट्राची चळवळ साप्ताहिक. सीमा चोपडे मॅडम आलेले आहेत का? येऊन इथे थांबायचंय. सोनाली भालसेन, पत्रकार, पुणे शहर. सोनाली भालसेन मॅडम आले. पुढील पुरस्कार नंदकुमार सागर सर यांना विनंती करतो. सर राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आहेत आणि महाराष्ट्राचे जे मुख्याध्यापक संघ आहेत, मुख्याध्यापक संघाचे राज्य सचिव म्हणून काम करतायत. सरांचं खूप जोरदार काम आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. मी सरांना विनंती करतो की त्यांनी यापुढचे सगळे पुरस्कार द्यावेत.
सोनाली भालसेन मॅडमचा सन्मान होतोय. पोलीसनामा या पत्रकारीमध्ये ते हे करतात, पोलीसनामामध्ये सोनाली भालसेन. त्यानंतर मिनल मेत्रे, मिनल मेत्रे मॅडम आले नाही. करुणाताई फरांदे, करुणाताई आलेले, करुणाताई फरांदे. लक्ष्मीताई माने, संचालिका गंगातारा वृद्धाश्रम पुणे, लक्ष्मीताई आले. त्यांचा कोणी प्रतिनिधी असेल तरी त्यांनी स्वीकारायचं आहे. त्यानंतर वृषाली दातार, वृषाली दातार अध्यक्षा स्नेहांकुर दरेवा संस्था, वृषाली दातार आलेले आहेत मॅडम या. माननीय स्मिता मॅडम, स्मिता विजय बाव काय बावरे मॅडम, संपादिका आहेत Maharashtra police news madam, Smita Baware madam यांचा सन्मान होतोय. त्यानंतर स्वर गंधर्व अश्विनीताई शेळके मॅडम. त्यानंतर अंजलीताई गुरव, अंजलीताई गुरव आलेत का? या मॅडम, अंजलीताई गुरव यांचा सन्मान होतोय. त्यानंतर पारुबाई पारखी, पारुबाई पारखी यांचा सन्मान होतोय, उपसरपंच आहेत. उज्ज्वला पारखी उपसरपंच आहेत. अंजलीताई गुरव यांचा सन्मान होतोय. भागवताचार्य अंजलीताई यांचा सन्मान होतोय. त्यानंतर उज्ज्वला पारखी उपसरपंच आहेत. त्यानंतर विमलाबाई पारखी उपसरपंच आहेत. विद्या दत्ताजीराव जाधव आलेले आहेत का? विद्या दत्ताजीराव जाधव व्याख्याता आहेत, त्या पर्यावरण या विषयावर व्याख्यान देतात. विद्या दत्ताजीराव जाधव यांचा सन्मान होतोय. मी नावं पुढे सांगून ठेवते, जे असतील ते त्यांनी उपस्थिती तर मला कळवा. मनीषा करपे, मनीषा करपे आहेत का? महिला अध्यक्ष कोथरूड ब्लॉक काँग्रेस. प्रीतीताई राहुल फाले, भागवताचार्य आणि युवा कीर्तनकार आहेत. प्रीतीताई आले? प्रीतीताई, हा मगाशी ज्यांनी कविता सादर केली होती, प्रीतीताई फाले. गौरी सोनवणे, गौरी अमरनाथ सोनवणे, गौरी अमरनाथ सोनवणे, अभिनव विकास फाउंडेशन.
प्राध्यापक डॉक्टर कविता मुंडे, विभाग प्रमुख रसायनशास्त्र, लक्ष्मण आनंदराव थोपटे महाविद्यालय संशोधन केंद्र. ॲडव्होकेट पूजा मारणे, ॲडव्होकेट पूजा अंकुश मारणे, विधितज्ञ पुणे. त्यानंतर डॉक्टर अनुश्री उमेश कंधारे, वैद्यकीय क्षेत्रातील हा पुरस्कार देतोय आपण त्यांना. अनुश्री उमेश कंधारे, डॉक्टर अनुश्री
कंधारे मॅडमचा सन्मान होते. त्यानंतर आपण गौरी सोनवणे मॅडमचा सन्मान यानंतर होतोय. अभिनव विकास फाउंडेशन, गौरी सोनवणे मॅडम. यानंतर माननीय कल्याणी दुर्गा रवींद्र आलेत का? या. यानंतर सन्मान होते माननीय कल्याणी दुर्गा रवींद्र, लोकायत संघटनेमध्ये मॅडम काम करतायत. लोकायतच्या कल्याणी दुर्गा रवींद्र लोकायतच्या. त्यानंतर लोकायतच्या स्नेहल बाळकृष्ण शुभांगी कल्याणी यांचा सन्मान होतोय. जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. यानंतर भाग्यश्री विजय कचरे, भाग्यश्रीचा सन्मान करायचा आहे. व्याख्यात आहे कचरे सरांची कन्या, सेटनेट पास झालेली आहे. गेनबा मोजे सोपानराव मोजे शाळेमध्ये ती सध्या प्राध्यापिका म्हणून काम करत आहे. भाग्यश्री विजय कचरे. जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. त्यानंतर तब्बसुम अनवर खान, तब्बसुम अनवर खान यांचा सन्मान होतोय. अध्यक्षा पश्चिम महाराष्ट्र एज्युकेशन ट्रस्ट, मुख्याध्यापक lady Halima Begum semi English school Kondhwa Pune. जोरदार टाळ्या वाजवायचे सगळ्यांनी. त्यानंतर सुनीता संजय ढिले, सुनीता संजय ढिले मॅडम, प्राचार्य आहेत भारत इंग्लिश स्कूल. आता तब्बसुम अनवर खान मुख्याध्यापक आहे, मुख्याध्यापिका आहेत आणि अध्यक्ष आहेत पश्चिम महाराष्ट्र एज्युकेशन ट्रस्टच्या. त्यानंतर सुनीता ढिले, प्राचार्य भारत इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय शिवाजीनगर पुणे. जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. यानंतरचा पुरस्कार आहे वृंदा कमलेश हजारे, प्राचार्य रावसाहेब पटवर्धन विद्यालय. वृंदा कमलेश हजारे मुख्याध्यापिका आहे. थोडस पुरस्कार्थींना पुढे येण्यासाठी जागा द्यायची. त्यानंतर पुढचा सन्मान रणशूर सरांचा सन्मान होतो या ठिकाणी. रणशूर सरांच्या उपस्थितीमध्ये हजारे मॅडमचा सन्मान होतोय. जोरदार टाळ्या वाजवायचे सगळ्यांनी. रावसाहेब पटवर्धन विद्यालयातील वृंदा कमलेश हजारे यांचा सन्मान होतो या ठिकाणी. त्यानंतर कल्पना शांताराम वाघ, त्यानंतर सौ माया विक्रम नाईक. हा, कल्पना शांताराम वाघ आलेत का मॅडम? आहेत या. हा पुढचा सन्मान आहे माया विक्रम नाईक. या माया नाईक मॅडमला विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान स्वीकारा. PS modern girls high school या ठिकाणी मुख्याध्यापिका म्हणून काम करतायत. जोरदार टाळ्या वाजवायच्या मॅडमसाठी. उपक्रमशील मुख्याध्यापिका म्हणून मॅडम सध्या खूप सुंदर काम करत आहेत. मनीषा किरण पवार आहेत का? मनीषा किरण पवार आहेत मॅडम. नाथनगर विद्यालय बोरी पार्टी तालुका दौंड जिल्हा पुणे या ठिकाणी मॅडम मुख्याध्यापिका म्हणून काम करत आहेत. मनीषा किरण पवार. त्यानंतर आहे रसिका रमेश ठुमकर. रसिका मॅडम आलेत का? रसिका मॅडम, रसिका ठुमकर मुख्याध्यापिका रचना विद्यालय होळकरवाडी तालुका हवेली जिल्हा पुणे या ठिकाणी मुख्याध्यापिका म्हणून काम करत आहेत. रसिका सुरेश ठुमकर मॅडम, जोरदार टाळ्या वाजवायचे रसिका मॅडमसाठी. पुढचं नाव मी आरती हरीश राठोड. आरती हरीश राठोड मॅडम येऊन थांबायचे समोर. रामभाऊ माळगी माध्यमिक विद्यालय कात्रज या ठिकाणी मॅडम मुख्याध्यापिका म्हणून काम करत आहेत. रसिका ठुमकर मॅडमचा सन्मान होत आहे. जोरदार टाळ्या वाजवायचे. मुख्याध्यापिका रचना विद्यालय होळकरवाडी तालुका हवेली जिल्हा पुणे या ठिकाणी सध्या मॅडम मुख्याध्यापिका म्हणून काम करत आहेत.
यानंतर आरती हरीश राठोड मुख्याध्यापिका रामभाऊ माळगी माध्यमिक विद्यालय कात्रज या ठिकाणी मॅडम काम करतायत. जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. त्यानंतर नाझीमा सोहेल खान, नाझीमा सोहेल खान मुख्याध्यापिका हाजी अब्दुल लतीफ फजलानी हायस्कूल व NR junior college Pune या ठिकाणी मॅडम मुख्याध्यापिका म्हणून काम करतायत. पुढचं नाव मी अनाऊन्स करून ठेवतोय, माननीय डॉक्टर अंकिता संघवी मॅडम. हा, नाझीमा सोहेल खान यांचा सन्मान होतोय, मुख्याध्यापिका म्हणून काम करतायत मॅडम. जोरदार टाळ्या वाजवायचे नाझीमा सोहेल खान यांच्यासाठी. त्यानंतर आहे अंकिता संघवी मॅडम, आलेले आहेत का मॅडम? या. मुख्याध्यापिका इनोसंट टाइम स्कूल औंध पुणे या ठिकाणी मॅडम मुख्याध्यापिका म्हणून काम करतायत, अंकिता संघवी मॅडम. त्यानंतर प्रिया वैद्य मॅडम, प्रिया वैद्य मॅडम आलेत का? प्रिया वैद्य मॅडम. त्यानंतर संध्याताई जाधव मॅडम आलेत का? संध्याताई जाधव. त्यानंतर सुजाता अरविंद जगताप, सुजाता अरविंद जगताप आलेत का? सुजाता मॅडम, सुजाता मॅडम आलेत का? नाही आले. मीनाक्षी खाडे, मीनाक्षी मोहन खाडे आलेले आहेत मॅडम? हा, मॅडमचा सन्मान होते विषय साधन तज्ञ म्हणून पंचायत समिती मुळशी येथे पुणे या ठिकाणी काम करतात मॅडम मीनाक्षी मोहन खाडे. यानंतर सन्मान होते मीनाक्षी मोहन खाडे.
आवाज येत नव्हता, आवाज.
यानंतरच्या सन्मानार्थी तयार राहायचे रेखा प्रसाद खेडेकर, खेडेकर मॅडम पर्यवेक्षिका म्हणून काम करतायत मॉडर्न हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय गणेश केंद्र पुणे या ठिकाणी. रेखा खेडेकर मॅडम यांनी यायचे. त्यानंतर उषा गौतम हिवराळे मॅडम आलेत का? उषा गौतम हिवराळे या. आता सन्मान होते रेखा प्रसाद खेडेकर मॅडम, पर्यवेक्षक म्हणून काम करतात.
तुम्ही काय म्हणून आहे तिथे? तुम्ही दैनिक संध्यासाठी आहेत का काही?
जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. मॉडर्न हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय गणेश केंद्र पुणे या ठिकाणी मॅडम काम करतायत रेखा प्रसाद खेडेकर.
प्रतिनिधी का? प्रतिनिधी.
उषा गौतम हिवराळे मॅडम, मॅडमचं विशेष कौतुक म्हणजे त्यांनी गाईडचा ड्रेस परिधान करून इथपर्यंत आलेले आहेत. सन्मान स्वीकारताना आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतोय त्या क्षेत्राबद्दल असलेलं प्रेम त्यांचं, मला त्यांचं विशेष कौतुक वाटतं. पुणे जिल्हा भारत स्काउट गाईड या ठिकाणी त्या संघटक म्हणून काम करतात. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत उषा गौतम हिवर.
हिवराळे मॅडमचं कौतुक. त्यानंतर ज्योती दिलीप जवळकर मॅडम, ज्योती आले का मॅडम? ज्योती मॅडम या या. ज्योती दिलीप जवळकर हिवराळे मॅडमचा सन्मान होतो या ठिकाणी. जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. स्काउट गाईड मध्ये त्या संघटक म्हणून काम करतायत. ज्योती दिलीप जवळकर मॅडम यांचा सन्मान होतोय. त्यानंतर पौर्णिमा नंदराम पवार आलेत का? पौर्णिमा मॅडम या. आता सन्मान होतोय ज्योती दिलीप जवळकर मॅडमचा. जोरदार टाळ्या वाजवा. संघटक आहे.
ट्रायपॉड वर घ्या अजून आणि मग कॅमेरा खाली घ्या. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.